तुझ्या स्वागतासाठी. 100-500 लोकांच्या गर्दीला कविता ऐकून तू घरी येतोस तेव्हा, 100-500 लोकांच्या गर्दीला कविता ऐकून तू घरी येतोस तेव्हा तुझ्या स्वागतासाठी असते आपल्या चार भिंती उभं करून हे रिकामं घर. डाव्या बाजूच्या भिंतीवरची मर्लिन तुला खुणावत असते आपला ड्रेस सांभाळता सांभाळता. डाव्या बाजूच्या भिंतीवरची मर्लिन तुला खुणावत असते आपला ड्रेस सांभाळता सांभाळता, आणि समोरच्या भिंतीवरती लावलेला चार्ली चॅपलिन तुझ्याकडे बघून आपले दोन्ही हात ओठांजवळ नेऊन हसत असतो तुला. तुझ्या खिशातलं रिकामं पाकिट त्याला दिसलंय का बिन पैशांचं? तुझ्या खिशातलं रिकामं पाकिट दिसलंय का त्याला बिन पैशांचं? आणि तुझ्या त्या टेबलवरचा बुद्ध जो आहे ना, तो डोळे उघडून सुद्धा बघत नाही तू आला म्हणून. आणि तुझ्या टेबलवरचा जो बुद्ध आहे ना, तो डोळे उघडून सुद्धा बघत नाही तू आला म्हणून, कारण तसंही कोणी येण्याने किंवा कोणी जाण्याने बुद्धाला काही फरक पडत नाही. तुझ्या त्या समोरच्या टेबलवरचा बुद्ध डोळे उघडून सुद्धा बघत नाही तुला, कारण तसंही कोणाच्या येण्याने किंवा कोणाच्या जाण्याने त्याला काही फरक पडत नाही. अशा वेळी तुला नेमकं बुद्ध व्हावं वाटतं, अगदीच कविता वगैरे लिहिण्यापेक्षा. अशा वेळी तुला नेमकं बुद्ध व्हावं वाटतं काही कविता वगैरे लिहिण्यापेक्षा. तुझ्या पायाशी असतो तूच वेगवेगळ्या ठिकाणाहून आणलेल्या धुळीचा लांबसर गालीचा तुझ्या स्वागतासाठी. तुझ्या पायाशी असतो तूच 10 ठिकाणाहून आणलेल्या धुळीचा लांबसर गालीचा तुझ्या स्वागतासाठी. आणि जे कोसला हल्ली तू उशाशी घेऊन झोपतोस ना, त्याचं पान सुद्धा फडफडत नाही तू आलायस म्हणून. जे कोसला तू उशाशी घेऊन झोपतोस ना, त्याचं पान सुद्धा फडफडत नाही तू आलास म्हणून. फक्त आदल्या रात्री मध्यरात्री कधीतरी जाग आली होती तुला कविता सुचली म्हणून, आणि कविता लिहिण्याआधी पोटातल्या भुकेचा संघर्ष झाला होता तुझ्यासोबत म्हणून तू धडपडत मॅगी बनवली होतीस आणि मॅगी खाल्ली होतीस. आणि मॅगी खाऊन झाल्यानंतर कविता लिहिता लिहिता खरकटी प्लेट कॉटच्या तिथे ठेवून तू निघून गेला होतास रात्री कुठेतरी, आणि आत्ता परतलायस. ज्यावेळेस दरवाजा उघडला त्यावेळेस तो एकांत तुझ्या अंगावर धावून आलायस, तुझी नजर त्या रिकाम्या प्लेटकडे जाते आणि तू आलायस म्हणून या शांत घरामधलं तेवढे एक प्लेटमध्ये येऊन बसलेलं झुरळ तुला बघून पळतंय. तेवढं एक झुरळ त्या शांत घरातलं तेवढं एक झुरळ तुला बघून पळतंय. तू घरात आल्याची, तुझ्या तिथल्या अस्तित्वाची, तू जिवंत असल्याची ती झुरळ ही एकमेव जाणीव आहे. बाकी या रिकाम्या घरामध्ये तुला अशा कविता लिहिण्यासाठी वेगळं कारण लागत नाही, वेगळं कारण लागत नाही.